नवी मुंबई सिडको नोडमधील खारघर सेक्टर 12 येथे प्रसिद्ध मिठाई आणि फास्ट फूड चेन असणाऱ्या प्रशांत कॉर्नरच्या 17व्या शाखेचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते पार पडले. या आनंदाच्या प्रसंगी स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांनी नव्या व्यवसायाच्या यशस्वी प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या. उद्घाटन समारंभात प्रशांत कॉर्नरचे व्यवस्थापकीय संचालक प्रशांत सकपाळ, खारघर शाखेचे मालक विश्वनाथ चौधरी, प्रशांत पाटील, राज चौधरी, सचिन ठाकूर विशेष उपस्थित होते. वनमंत्री गणेश नाईक यांनी फीत कापून शाखेचे औपचारिक उद्घाटन केले आणि सर्व संबंधितांना शुभेच्छा दिल्या.
प्रशांत कॉर्नर याची 17वी शाखा खारघरमध्ये उद्घाटन झालं.
थोडं मागे ना.
प्रशांत सकपाल हा अतिशय मेहनती, पहिल्यापासून कष्ट करण्याची आणि प्रामाणिकपणानं जीवन पुढं नेता नेता दुसऱ्यांना सुद्धा आपल्या समवेत घ्यावं अशा प्रवृत्तीचा हा उद्योजक आज अतिशय गतीनं या मिष्टान्न या व्यवसायामध्ये प्रगती करीत आहे. विश्वनाथ चौधरी हे ज्येष्ठ समाजसेवक आहेत. त्याने ज्याला इच्छा व्यक्त केली त्याला प्रशांत सकपालांकडे त्यांना मी पाठवलं आणि आज असा योग जुळून आलेला आहे की ह्या 17पैकी जर 6 शाखांचं उद्घाटन मी केलेलं आहे. भविष्यकालामध्ये या ब्रँडची संपूर्ण महाराष्ट्रभर भरभराट होईल आणि त्याद्वारे तरुणांना सुद्धा रोजगार मिळेल, चांगली जनतेची सेवा होईल असा माझा विश्वास आहे.
नागरिकांसाठी, खारघर नवी मुंबईसाठी आम्हाला खास नाईक साहेबांनी इकडे आमंत्रित केलेलं आहे आणि नाईक साहेबांनी जशी आम्हाला चांगली चांगली माणसं शोधून दिलेली आहे तिकडे, आणि हे सगळं नाईक साहेबांच्या कृपेनेच ही सगळी नवी मुंबई, खारघर, पनवेल, घनसोली अशा सगळ्या विविध ठिकाणी आमच्या ज्या शाखा चालू आहेत त्याच्या मागे नाईक साहेबांचा खूप मोठा हात आहे. त्याची कारण असेल की नाईक साहेबांनी नुसतं राजकारण नाही तर समाज प्रबोधन पण करतात. नाईक साहेब सगळ्या उद्योजक नवीन नवीन पिढीला सांगतात तुम्ही उद्योजक व्हा, हे नाईक साहेबांचं म्हणणं आहे. त्यामुळे नाईक साहेबांकडे जी चांगली चांगली लोक जातात, खरोखर ज्यांना उद्योग करायचा आहे, काही व्यवसाय करायचा आहे त्यांना, त्याच्यासाठी नाईक साहेब आमच्याकडे पाठवतात. आम्ही त्यांची परीक्षा घेतो, आम्ही त्यांची इंटरव्ह्यू घेतो. त्या इंटरव्ह्यू ते पास झालं की आम्ही सांगतो नाईक साहेब हो, यांना आम्ही आमच्याकडे देऊ शकतो. अशा प्रकारे ही आता 17वी शाखा आपल्या खारघरमध्ये चालू झालेली आहे आणि याचं आमचं भाग्य आहे की आम्ही आज खारघरवासियांची सेवा करण्यास, तत्पर सेवा करण्यास आम्ही तयार आहोत.
खारघरवासियांना एक आनंदाची बातमी आहे का खारघरमध्ये प्रशांत कॉर्नर हे आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण आपल्या भारत देशामध्ये तर त्यांचे चांगलं एक नाव झालेलं आहे आणि ते खारघरवासियांसाठी इथं उपलब्ध होतो आहे, तर त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आणि साहेबांनी मला या शाखेसाठी खूप मदत केली आणि माननीय राज्याचे वनमंत्री गणेशजी नाईक साहेब यांच्या आशीर्वादाने मला ही शाखेचे इथे ओपन करण्यास हे भेटलं आणि साहेबांनी खूप साहेबांचे खास मित्र असल्यामुळे मला त्याचं अजून इथे शाखा ओपन करण्यास हे भेटलं आणि खारघरवासियांना खूप खूप हे देतो मी काय आज इथे शाखा ओपन झाली आहे.
या नव्या शाखेत उच्च दर्जाच्या स्वादिष्ट मिठायांसह चाट, ज्यूस आणि इतर विविध पदार्थांचा समावेश आहे. ग्राहकांना ताजे आणि आरोग्यदायी पदार्थ उपलब्ध करून देणे ही प्रशांत कॉर्नरची परंपरा या ठिकाणी ही कायम असणार आहे. या उद्घाटनाने खारघरच्या व्यावसायिक परिदृश्याला अधिक समृद्ध केले आहे. प्रशांत कॉर्नरच्या या शाखेमुळे खारघरवासियांना आता वैविध्यपूर्ण खाद्यपदार्थांचे पर्याय उपलब्ध झाले आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Kharghar.